विचारणार आहे. तर विचारत असताना एक प्रकारचा असतो मुलाखतीचा, पण हे मुलाखत नसून आज आम्ही या आपल्या कार्यक्रमाला, या कार्याला हितगुज नाव दिलेलं आहे.
हा.
आणि हे जे वारकरी आहेत याच्यामध्ये प्रत्येक वारकरी ह्या चालत असताना आनंदात असतो, म्हणून म्हणजे हे आनंदाची वारी असा हा एक आमचा प्रोग्राम आहे. या माध्यमातून आज तुम्हाला मी एक विचारणार आहे की सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय सांगा.
मी राजेंद्र किसनराव गोतमारे, राहणार जुने शहर, शिवाजीनगर, अकोला. माझी तिथं व्यायामशाळा आहे कुस्तीची, मुलांची आणि मुलींची. मी लहानपणापासून गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता वाचत होतो.
हो.
त्यानंतर मला जी आवड निर्माण होती वारकऱ्यांची आपल्या हातून सेवा घडली पाहिजे म्हणून, त्यानिमित्त मी माझ्या चांदूरची दिंडी येते इरोल्याची, मी दरवर्षी मुक्काम मला नामदेवरावजी बंड यांनी दिलेले आहे आणि ते मुक्काम त्यांच्यापासून मला एक प्रेरणा भेटलेली आहे वारकऱ्यांची सेवा. आता मला असं वाटते की वारकऱ्यांची सेवा ही ईश्वर सेवाच आहे.
हम्म.
कारण प्रथम आपल्याला कधी समजा कोणत्या ऑफिसमध्ये जायचं असलं तर चपराशाला भेटायला लागते, नंतर साहेबांची भेट होते. तसंच इथं आहे वारकऱ्यांची भेट घेतली म्हणजेच आम्हाला ईश्वर पावला असं मी समजतो. आणि
बरं, ही जी संत गजानन महाराजांच्या पादुका आहेत आणि ही दिंडी तुमच्याकडे कशी आली?
हा,
तुम्ही घेतली का कोणी तुमच्याकडे आलं?
आता याचे योग जे आलेले आहेत माझ्याकडे ईश्वर कृपेनं झालेले आहेत आणि तुमची सेवा मला घडून राहिली हीच ईश्वर सेवा आहे.
बरं बरं बरं, ह्या पादुकांची तुम्ही तुम्ही अकोल्यावर राहतात, तुमचे सर्व म्हणजे जुन्या शहरामध्ये राहतात आणि एवढ्या दुरून त्या चांदूर फाट्यावर समजा तुम्ही एवढ्या लांब येता आणि त्यानंतर वारकऱ्यांना तुमच्यापर्यंत नवीन नवीन प्रकारे तुम्ही अल्पोहार देतात, कधी आलू गुंडे असतील काय असेल तुम्ही करता.
हा, जुन्या शहर. हा हा
हे करत असताना वारकरी तुमचा अल्पोहार घेऊन जातात आणि गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आता माझी शेती आहे आजोबापासून आहे, वडिलोपार्जीपासून, तर मी लहानपणापासून शेतीत आहे आणि मला माहिती आहे जे पेरलं तेच उगवणार आहे.
बर, हो हो.
आणि जे वारकरी जे खाऊन जातात इथून माझ्या इकडं खाऊन म्हणजे सेवा देतात, मला असं वाटते की मला ईश्वर सेवा घडत आहे. असं वाटते की आमच्या इकडनं कोणते तुकोबा राया, विठ्ठल रुक्माई असं हे जेवण करून नाश्ता करून फराळ करून जातात असं आम्हाला वाटते.
बरं, गजानन महाराजांच्या पादुका ह्या तुमच्याकडे आल्या, तुम्हाला दर्शन घडलं, त्या पादुकांना पाहून किंवा दर्शन घेऊन तुमच्या मनात काय निर्माण होतं?
माझे माझ्या मनात असं वाटते की जनसेवा आपल्या हातून घडली पाहिजे आणि ही सेवा प्रत्येकाला लाभत नाही, मला लाग ही सेवा लाभली, मी खूप भाग्यवान समजतो.
हा, नाही, ते आहे, परंतु मला एक म्हणायचं आहे की पादुकांकडे पाहून तुमच्यावर भाव काय निर्माण होतो?
हा. भाऊ म्हणजे असं चांगलं वाटतंय आपल्याला की बा चला आपल्या हातनं ही सेवा घडली, एकदम आनंद वाटते आणि मन शांत.
गजानन महाराज आपण पाहिले नाहीत, गजानन महाराज आपण डोळ्यानं पाहिले नाही, पण ह्या ज्या दिलेल्या पादुका ह्या प्रत्यक्ष आहेत.
नाही नाही पाहिले नाही, परंतु महाराजांच्या तर असं वाटते स्पर्श करून चालले आम्हाला.
हा, प्रत्यक्ष महाराज असं वाटतं.
महाराज असं वाटतात की पादुका आले की असं वाटतं आम्हाला स्पर्श झाला महाराजांचा, आणि बस त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला उत्पन्न भरपूर होते. आपण येता त्याबद्दल आम्ही तुमचे आभार.
तर हितगुज या माध्यमातून आम्ही तुमच्याशी हे जे काही संवाद केला हे हितगुज आहे. तर हे याच्याकरता केला की तुमचे विचार हे जनसामान्यापर्यंत आणि युट्यूबच्या माध्यमातून किमान हे विचार अ, सर्व हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि यापासून लोकांना असं वाटलं पाहिजे की बुवा हे काहीतरी थोतांड नसून यापासून त्यांनी काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे.
हम्म. हो.
याकरता आम्ही हा उपक्रम निर्माण केला. तर तुम्हाला मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय गजानन, श्री गजानन.
जय गजानन, जय गजानन, जय.